What is the विषय? Okay, good evening. Good evening. Link टाकतो, लिंक टाकतो, लिंक टाकतो. एकच मिनिट, एकच मिनिट, लिंक टाकतोय. हम्म. सर्वांना गुड इव्हिनिंग. कोणीतरी लिंक शेअर करा ग्रुपवरती, आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर करा लिंक. इथं जमत नाही मला शेअर करणार करायला. काय बघू मी शेअर करतो.
खत्म नहीं करेगा.
काय बघू मी शेअर करतो. हम्म. राम शिंदे, शुभ दीपावली तुम्हाला पण. उत्तम भोसले, नमस्कार सर.
शेअर करता येत नाही लिंक, कोणतरी शेअर करा लिंक व्हॉट्सअप ग्रुपला आपल्या. दहापैकी कोणीतरी एक जण तर असेल, त्याने शेअर करा लिंक. लल्लारे सर हाय. राम शिंदे, आजचा काय विषय घेऊया तुम्हीच सांगा. तुम्ही जो विषय सांगाल तो घेऊया आपण नक्की, काही अडचण नाही त्या बाबतीत. आपण आपली इच्छा, सर्व दिव्यांगांची इच्छा, त्या विषयावरती आपण गप्पा मारूया आज. गुरु चौगुले सर, तुम्हाला पण दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. अशोक दरेडे सर हाय. परमेश्वर दादा गुड इव्हिनिंग हाय. राम शिंदे, दिव्यांग जॉब कार्ड विषयी मी माहिती घेतोय, ते घेऊन सा वेगळा व्हिडिओ बनवूया ना आपण. ते काल माया आहे लक्षात. ते सार्वजनिक सगळ्यांना. परमेश्वर दादा म्हणतायत की आज नागपूरमध्ये ई रिक्षाचं वाटप झालेलं आहे. मला माहिती माझ्यापर्यंत न्यूज आलेली नाही आहे हो, ती तुमच्यापर्यंत आले आपल्या ग्रुपमध्ये शेअर कराल की नाही मग तुम्ही? याला काय झालं आज, पळाले का हे? ओके.
हो राम शिंदे बरोबर आहे, त्याची माहिती घेऊन मी सांगतो की तुम्हाला व्यवस्थित, उगाच अर्धवट माहिती नको. हा गुरु चौगुले ई रिक्षा नागपूरमध्ये वाटप झाले आहे म्हणून सांगतात बघा परमेश्वर दादा आपले. नागपूरमध्ये वाटप सुरू झालेलं आहे आपल्या. पण जे बाकी शक्ती पवार हाय, शक्ती पवार तुम्ही फोन केला होता, मी तुम्हाला म्हणजे मी बिझी होतो त्याच्यामुळे फोन उचलला नाही तुमचा, सॉरी त्याबद्दल. सुजित, काय हँडिकॅपमध्ये काय हेल्प हवी आहे तुम्हाला ते सांगा, त्याच्या बाबतीत आपण हेल्प नक्की करण्याचा मदत करूया. परमेश्वर मोरेला जॉब कार्ड, दिव्यांग जॉब कार्ड कशासाठी यूजमध्ये येते? जॉब मिळवण्यासाठी, गव्हर्नमेंटच्या ज्या काही स्कीम्स आहेत तर त्या स्कीम्स मिळवण्यासाठी सुद्धा उपयोगाला खूप येते, चांगल्या प्रकारे ते. परमेश्वर मोरे नक्कीच तुम्हाला जॉब कार्ड कसं काढायचं ते नक्की सांगेन मी, फक्त थोडा वेळ द्या मला, मी माहिती काढून सांगतो तुम्हाला नक्कीच. शंकर बर्डे हाय दादा, जेवण झालं का शंकर दादा? शंकर दादा तुम्ही बीडचेच ना, प्रॉपर बीडचे आहेत का कुठले आहेत ते जर सांगा, कारण आपल्या ओळखीचे एक बाबा बुधनर आहेत, ते म्हणतात की तुम्ही त्यांचे पाहुणे लागताय म्हणून, म्हणून फक्त विचारतोय मी तुम्हाला. बाबा बुधनर म्हणून एक जण आहेत. परमेश्वर दादा एक काम करा की आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला लिंक टाका, आपली लाईव्हची लिंक टाका व्हॉट्सअप ग्रुपला. <laughs> अहो गुरु चौगले माझी हेअरस्टाईल खूप चांगली आहे म्हणताय, घरात पप्पा मम्मी शिव्या द्यायला लागल्यात, केस दिवाळी आली तरी कापला नाहीस म्हणून. गुरुदादा गुरुदादा आपले विचार घरच्यांचे विचार खूप वेगळे असतात हो. ॲप्रिशिएट केल्याबद्दल धन्यवाद खरोखर गुरुदादा.
कुरळी केस आहे तो. कुणाला केसाबाबतीत कळत असेल मला नक्की सल्ला द्या तुम्ही, म्हणजे काय म्हणतात त्याला, नक्की सल्ला द्या जरा चांगले केस होण्यासाठी त्यांनी काय करायचं ते, जर तुम्हाला काय माहिती असेल तर. तर गुरु चौगले तुम्हाला येत असेल तर तुम्ही लिंक टाका. व्हॉट्सअप ग्रुपला कोणी लिंक टाकलेलं नाही बहुतेक, बघा जरा लिंक टाकताय का बघा कोणीतरी एक जण, काय टाकलंय कोणी. सोम राठोड हॅपी दीपावली. अनिल गोरे दादा हाय. तुम्ही आज फोन करणार होता अनिल गोरे दादा, मला फोन केला नाहीत. <laughs> परमेश्वर दादा म्हणतायत की मी कालच कमेंट केली होती, तुमची हेअरस्टाईल खूप भारी आहे, मला खूप आवडते हेअरस्टाईल. अरे वा, खरं घरातले शिवाय द्यायला लागलेत की, त्याचं काय करायचं सांगा, त्याच्यावर पर्याय सांगा. घरातल्या शिवाय द्यायला लागल्यात केसांचं, दिवाळी आल्या आणि तू काय केस वाढवून बसलायस म्हणा लागल्यात. अहो ई के वाय सीचं अनिल गोरे दादा तुम्ही साहेब म्हणू नका, पहिली गोष्ट म्हणजे तुमच्यापेक्षा मी खूप लहान आहे. आणि ई के वाय सीचं तुम्ही फोन करतो बोलला होतात, आत्ता लाईव्हमध्ये करायचं नाही, लाईव्हमध्ये आता करता येणार नाही. रोहन पाटील यांचा व्हॉट्सअपला तुम्ही रोहन दादांना वेळ आहे का बघायला पाहिजे फक्त. सोमर दादा, सोमदादा, राजेश दादा काही विषय सिरियस नाही चालू आता सध्या. सध्या विषय चालू आहे की माझी हेअरस्टाईल, हेअरस्टाईल आवडले सगळ्यांना, सगळ्यांना नाही दोघांना, गुरुदादा आणि परमेश्वर मोरेंना. <laughs> लय भारी दिसतोय. बर परमेश्वर दादा thank you so much. Madhav Patil happy Diwali. Sharad तुमची केवायसी झाली, तुम्हाला येतील पैसे लवकरच. डीबीटी आहे ना ते एकदमच येणार सगळ्यांना आले तर.
टोल्लरम कतम हाय. अहो अनिल दादा, युडी I D पाठवून काय उपयोग नाही हो. तुम्हाला ते U D I D log in करून ना ओ टी पी आला पाहिजे. तुम्हाला ओ टी पी आला ना, ओ टी पी तो सांगायला लागेल, त्याशिवाय तुमची प्रोफाईल ओपन होत नाही हो. हो सोम दादा, हो ते कारवाई चालू आहे, त्याच्यासाठी तुम्ही मोर्चा मागं घ्या म्हणून मी पण पेपरमध्ये वाचलंय ते. बरोबर आहे तुमचं ते. अनिल यादव हॅपी दिवाळी. काय विषय झाला एकदम छातीत का चालवा. अनिल गोरे सर, काय करा तुम्ही मला नंतर फोन करा, आपण फोनवरती सांगतो तुम्हाला मी काय करायचं ते. तुम्ही म्हणजे काय म्हणते त्याला, ते रोहनदादांना आपण फोन करूया आणि त्यांच्याकडून ते ई के वाय सी होते का बघा तुमचं. कुणाचा फोन आला तर? हॅलो,
हा म्हटलं दादा, ई रिक्षाचं नागपूरला देवेंद्रजींच्या हस्ते पाचशे ई रिक्षांचं लकी ड्रॉ पद्धतीने वितरण झालं बघा.
कुठं? नागपूरचं का?
हो, नागपूरचं.
कन्फर्म बातमी आहे ती?
हो, पण पण दूरदर्शन दूरदर्शनला सातच्या बातम्यांना बातमी होती.
किती वाटल्या रिक्षा?
अं, पाचशे रिक्षा वाटल्या लकी ड्रॉ पद्धतीने.
नाही, बोगस असेल ते, पाचशे एवढ्या वाटले नसतील.
काय ना, टीव्हीला तर पाचशे दूरदर्शनच्या बातम्यांना आहे ना, या सह्याद्री अं, माध्यमावरती ज्या बातम्या येतात ना सातच्या, अं, तिथं अं, पाचशे रिक्षांचं सांगितलं बा लकी ड्रॉ पद्धतीने.
हां. हम्म.
आणि ज्या दिव्यांगांची रिक्षा चालवायची क्षमता आहे ना, असेल तर मेडिकल करून त्यांना रिक्षा दिलेल्या आहेत.
हां. बर, मी बघितलं नाही हो. मी नंतर जर तुमच्याकडे यूट्यूबला वगैरे बघितलं असेल तुम्ही तर मला पाठवून ठेवा ते व्हिडिओ.
हा, नाही नाही, युट्यूबला नाही बघितलेलं, युट्यूबला तर व्हिडिओ आहेत, पण पण दूरदर्शनच्या आहे ना स- संध्याकाळच्या सातच्या बातम्यांना होतं सह्याद्रीच्या.
बर. हां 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 हां.
आणि दुसरा प्रॉब्लेम असा आहे, मी अं, पंचवीस आठला ई केवायसी केलेली युडी युडीआयडी कार्डाची, तर पेन्शन पडून जाईल ना?
बर. हो, पडणार पडणार शंभर टक्के.
हा, जेव्हा स्टार्टिंगला चालू झालं ना, त्याच वेळेस मी युडीआयडी कार्डाची ई केवायसी केलेली आहे.
हां. हो हो हो, तुम्हाला येणार, पैसे येणार घ्या, काय अडचण नाही त्याचं.
हो, अजून तर आमच्या गा- तालुक्यामध्ये कुठं अं, कोणालाच लाभ भेटला नाही वाढीव हजार रुपयाचा.
नाही, भेटला भेटलाय, भरपूर जणांना भेटलाय. तुमचे कसं काय आले नाहीत कोणाला माहिती. तुमच्या अहिल्यानगरमध्ये सुद्धा कनी दोघा तिघांना आलेत पैसे हजार रुपये.
आलेत का?
हो आलेत, मला व्हॉट्सअपला मेसेज केलं होतं तर त्यांनी.
हा तो कोण अं, म- अं, प्रश- प्रशांत दराडे वगैरे कोण आहे अहिल्यानगरचे ते ते कर्जतवाले मला वाटतं.
हां,
अं, त्यांना पडलेले आहेत.
ते सांगितलेत ना ग्रुपवरती?
हो हो.
हां, मग मी कशाला खोटं बोलू तुम्हाला?
हा, हे आमचं संगमनेर तहसील आहे.
हां हां.
मग अजून तर काही पडलेले नाही मग कधी येते काय माहिती.
नाही, पडतील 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 पैसे पडतील या.
हो चालतंय, तुम्ही लाईव्ह मध्ये, मी तुमचं लाईव्ह बघत होतो.
हो हो, बघा बघा आत्ता परत.
हो चालतंय, ठीक आहे. हा हो ठीक आहे.
हां. अ, अनिल गोरे सांगितलं ना मी तुम्हाला, फोन करा मला तुम्ही, आपण फोनवरती सांगतो तुम्हाला काय करायचं ते. हो, प- सोमराठोड पेपरमध्ये आलं होतं. अनिल गोरे नाही येतो, ओ टी पी लागतो त्याला तुमचा. परमेश्वर मोरे म्हणतायत की अठ्ठावीस तारखेला नागपूरला कोण कोण येणार त्यांनी कमेंट करा. सनी पागा रामकृष्ण हरी दिव्यांग बांधवांना म्हणतायत, तुम्हाला पण रामकृष्ण हरी. हो, पित्त झालं नाही, पित्त नाही झालं, आत्ताच जेवून आलोय आणि गोळ्या खाल्ल्यात ना, ते डोळ्याच्या गोळ्या औषधं खाल्ल्यात, त्याच्यामुळे ते जरा बहुतेक ते गोळ्या जरा हाय पॉवरच्या आहेत ना, त्याच्यामुळे जरा जाळतोय छातीत. गुरु चौगुले सर. परमेश्वर दादा, अ, नितीन गडकरींच्या हातचे रिक्षा वाटप झाले म्हणताय, बरोबर आहे, पण पाचशे रिक्षा वाटप झालेत का? आता शरद दादा म्हणत होते की पाचशे रिक्षा वाटप झालेत, तर खरं आहे का ती बातमी जरा मला सांगा. पाचशे रिक्षा मला काय वाटत नाही पाचशे झाले असतील असं. हा, पिंपरी चिंचवडचे पण आले नाहीत दीड हजार आ, एक हजार रुपये नुकसान भरपाई अनिल गोरे म्हणतायत. अनिश गोडसे नमस्कार, हॅपी दीपावली. अ, पाचशे आलेत का ते बघितलं पाहिजे, कारण कसं आहे, अ, देतात पाच दहा पन्नास आणि चर्चा करायची पाचशे दिले आणि हजार दिले, उगाचच ते उगाच ते मोठं हे होतात गोष्टी. अ, राजकुमार बेरल तर आज आले नाहीत, काल आले होते. अ, सोहम राठोड रिक्षा वाटप नागपूरला झालेली आहे, नागपूरला झाले, नागपूरला पाचशे रिक्षा वाटप झाले म्हणून असं मला आत्ता ऐकायला मिळाले. खरं बातमी मला माहीत नाही आहे. मला ज्या वेळेला हे कळेल, बातमी कळेल फिक्स, त्यावेळेला मी सांगू शकेन की झाले बाबा म्हणून.
अनिश गोडसे येतील तुम्हाला नक्की, येतील येतील पैसे येतील. सोम राठोड आपला स्टेटस बघायला स्टेटसच दिसत नाही आहे, स्टेटसचा वेबसाईटच डाऊन दाखवते ते. एक पाच मिनिट दोन मिनिट थांबा, मी आलो, पाणी घेऊन येतो जरा. हो परमेश्वर मोरे बरोबर आहे, मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यात होतंय, केंद्रीय मंत्र्यांच्या जिल्ह्यात होतंय, पण आपल्या बाकीच्या जिल्ह्यात होत नाही पेन्शन रिक्षा वाटप, असं का? हा खरंच खूप चांगला प्रश्न आहे खरं म्हटलं तर. शक्ती पवार येईल तुमची पेन्शन नक्की येईल. शिवनाथ सर हाय. मग दिवाळीची तयारी कशी कशी चालू आहे? दिवाळी काय काय करताय सेलिब्रेट सांगा. अठ्ठावीस तारखेला कोण कोण जाणार आहे नागपूरला मोर्चासाठी बच्चू भाऊंच्या? राजकुमार हो, राजकुमार हो नक्की एक हजार रुपये तुमचे आले नाहीत, तुम्हाला नक्की एक हजार रुपये येतील. बऱ्याच दिव्यांगांचे आले नाहीत, बऱ्याच दिव्यांगांचे आलेत आहेत. हो चौगुले सर, दिव्यांगांच्या पत गुरु चौगुले दिव्यांग पेन्शन लाभार्थ्यांच्या पत्नींना, पत्नी त्या नॉर्मल असतील तर त्यांना पंच पे लाडकी बहीण योजना चालू राहणार, त्याचा काय अडचण नाही आहे, त्याच्या संदर्भात त्याचा काय संबंध नाही आहे.
सनीपागा थोडा त्रास होतोयच, का आले काय कळणार आले, एकदमच छातीत दुखतंय. एक पाच मिनिटं घेऊया लाईव्ह आणि बंद करूया आपण. बाबा बुधनर नमस्कार. परमेश्वर मोरे, तुमचं बरोबर आहे की मुख्यमंत्र्यांनी आवड म्हणजे इकडचे तिकडचे दिव्यांगात फरक करायला नसलं पाहिजे, पण काय करायचं आता? बरं, आपण लाईव्ह आता लाईव्ह बंद करूया जरा, मला त्रास जास्त होतोय. आपण लाईव्ह बंद करूया. सॉरी हां सगळ्यांना, सॉरी, जरा थोडा त्रास जास्त होतोय. आपण पुढच्या आठवड्यात भेटूया. सॉरी सगळ्यांना. जय महाराष्ट्र, देव जय दिव्यांग.